जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या PESA कंत्राटी शिक्षक जे काही सध्या लेटरवर लेटर सध्या बघा निघत आहे, त्यात म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषदचे जे महत्त्वाचे या ठिकाणी टेट परीक्षा जी ज्यांनी दिलेली आहे, म्हणजे या ठिकाणी बघा टेट दोन जी परीक्षा आहे ज्यांनी दिलेली होती PESA क्षेत्रामधील उमेदवारांना, तर त्या संदर्भात बघा प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या PESA भरती नियुक्ती संदर्भात आपण त्या ठिकाणी स्वीकारावी किंवा नियुक्ती त्या ठिकाणी अस्वीकारावी अशा संदर्भात महत्त्वाचे सध्या जे काही लेटर आहे तर ते लेटर देखील सध्या बघा या ठिकाणी निर्गमित करण्यात येत आहे. तर जवळपास प्रत्येक जिल्हा परिषदेच्या ज्या काही याद्या आहे तर त्या याद्या बघा एक दोन तीन प्रकारच्या ज्या काही महत्त्वाच्या या ठिकाणी प्रत्येक ज्या याद्या आहे तर त्या रिवाईज होऊन सध्या बघा येत आहे. आणि जे काही PESA कंत्राटी भरतीमध्ये सध्या उर्वरित जे संपूर्ण टेट धारक आहे, म्हणजे या ठिकाणी टेट परीक्षा ज्यांनी दिली आहे आणि जे सध्या पात्र आहे, तर अशा उमेदवारांना ह्या ठिकाणी संधीवर संधी सध्या दिली जात आहे. तर त्याच अनुषंगाने ह्या ठिकाणी जिल्हा परिषद नाशिक संदर्भात हे जे काही पत्र सध्या इश्यू करण्यात आली आहे, तर ह्या पत्रामध्ये देखील बघा ज्या उमेदवारांना सध्या अजून एक ह्या ठिकाणी जे काही टेट परीक्षा दिली होती तर त्या उमेदवारांना परत इथं जे काही कंत्राटी भरतीमध्ये सध्या त्यांना नियुक्ती हवी आहे किंवा नाही त्या संदर्भात महत्त्वाचं हे जे पत्र आहे तर ते इश्यू करण्यात आलं आहे. आणि ह्या पत्रामधील जे सध्या उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना सध्या बघा जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल तर त्यासाठी तात्काळ सध्या बोलवण्यात आलं आहे. तर हे पत्रामध्ये हे जे पत्र आहे तर ते पंधरा नऊ दोन हजार चोवीसला सध्या बघा निर्गमित करण्यात आलं आहे. जिल्हा परिषद नाशिकचं पत्र आहे आणि ह्या पत्रामध्ये काय उल्लेख आहे तर बघा इथं प्रति नाशिक जिल्ह्यातील जे PESA क्षेत्रातील टेट परीक्षा दोन हजार बावीस दिलेले स्थानिक आदिवासी एस टी उमेदवार या ठिकाणी त्यांना पत्र हे दिलेलं आहे. म्हणजे जे संपूर्ण टेट दिलेले सध्या स्थानिक जे काही उमेदवार असेल तर त्यांना सध्या इथे त्या संदर्भात पत्र आहे. आणि विषय जो आहे तर तो विषय बघा टेट दोन हजार बावीस चाचणी दिलेल्या एस टी PESA उमेदवाराच्या कागदपत्र पडताळणीबाबत. तर ह्या ठिकाणी जे काही कागदपत्र पडताळणी बघा ह्या आधी देखील सध्या झाली होती, तर त्या यादीमधील जे सध्या पात्र झालेले उमेदवार होते आणि त्यांना सध्या कंत्राटी PESA शिक्षक भरतीवर नियुक्ती हवी होती, तर अशाच उमेदवारांना सध्या त्या ठिकाणी जे काही त्या ठिकाणी अर्ज असेल, सहमतीपत्र असेल तर ते सध्या भरून घेत आहे आणि अशाच उमेदवारांना सध्या नियुक्ती त्या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यानंतर एवढ्या उमेदवारांना नियुक्ती देऊन हे सध्या कंत्राटी भरती संदर्भात जे काही पदं आहे तर ते सध्या रिक्त राहत आहे आणि त्याच अनुषंगाने पुन्हा ही जी यादी आहे तर ती यादी पंधरा नऊ दोन हजार चोवीसला सध्या बघा निर्गमित करण्यात आली आहे. आणि ह्या यादीमध्ये काय म्हटलेलं आहे तर इथे बघा जे संदर्भ या ठिकाणी एकूण चार संदर्भ दिले आहे संपूर्ण PESA भरती संदर्भात किंवा मग विविध जे काही आयुक्त कार्यालयातील पत्र असेल एकोणावीस जुलै दोन हजार चोवीसचं, तर ह्यानुसार इथं काय म्हटलं आहे की सध्या PESA भरतीला आपल्याला माहिती आहे की मान्यता देण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने टेट परीक्षेमध्ये जे काही दोन हजार बावीसला चाचणी परीक्षा झाली होती टेट परीक्षा, तर त्याच्यामधले एस टी PESA उमेदवारांची माहिती उपलब्ध करून सध्या देण्यात आली आहे. आणि त्याच अनुषंगाने इथे बघा माहे सप्टेंबर व ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये विशेष पडताळणी कॅम्पचे सध्या आयोजन करून त्या कागदपत्राची पडताळणी करण्यात आली होती तदनंतर सव्वीस आठ ते बघा तीस आठ दरम्यान उर्वरित उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करण्यात आली होती. म्हणजे इथे जी काही दोन कागदपत्र पडताळण्या झाल्या होत्या, तर ही जी आहे माहे सप्टेंबर व ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये विशेष पडताळणी कॅम्प होता. म्हणजे ह्याच्यामध्ये जे काही रेग्युलर शिक्षकांची जेव्हा भरती प्रक्रिया सध्या सुरू होती PESA भरती, तर त्या भरती प्रक्रियेमध्ये सध्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बघा झालेलं होतं, तर ते म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सध्या झालं होतं. तर त्या यादीमधले उमेदवार, तसंच इथे दुसरं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं तर ते सव्वीस आठ म्हणजे सव्वीस ऑगस्ट ते तीस ऑगस्टपर्यंत दुसरं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या नाशिकला सध्या झालं होतं. आणि आता हे जे आहे तर ते बघा तिसऱ्यांदा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बघा बोलवलं आहे. आणि जे सध्या तिसऱ्यांदा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे बोलवलेले उमेदवार आहे तर ते सध्या बघा ज्यांचं सव्वीस आठ ते ह्या ठिकाणी बघा तीस दरम्यान झालेलं होतं, तिथून जी काही मेरिट सध्या टेट परीक्षेची जी क्लोज झाली होती तर तिथून पुढचे जे उमेदवार आहे तर त्यांना सध्या इथे बोलवण्यात आलं आहे. तर त्या संदर्भात यादी देखील आहे. तर इथे बघा यादीनुसार या ठिकाणी अर्हता धारण करणारे उमेदवार कागदपत्र पडताळणीचे नियोजन खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. आणि सोबत जे काही यादीतील उमेदवारांना सूचित करण्यात येतं की दिलेला जो काही दिनांक आहे त्या ठिकाणी तुम्हाला मूळ कागदपत्र घेऊन सध्या उपस्थित राहायचं आहे. तर आता कागदपत्र पडताळणी कधी असणार आहे PESA कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात, तर इथे बघा एकच दिवस इथे देण्यात आला आहे वीस नऊ दोन हजार चोवीसला, म्हणजे तुमचं वीस तारखेला सध्या बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. ह्या खाली आपण यादी देखील बघूया, त्या यादीमध्ये ज्यांचं नाव असेल तर त्यांनी सध्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. तर इथे जो काही टेबल क्रमांक असेल, उपस्थित राहणारे जे काही उमेदवार आहे त्यांचा अनुक्रमांक आणि इथे किती उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करायची आहे. तर इथे जे गट देण्यात आले आहे, आता इथे बघा एक ते पाच असेल, त्यानंतर सहा ते आठ असेल, असे दोन गटामध्ये सध्या एकूण जे काही दोनशे पस्तीस उमेदवार म्हणजे इथे दोनशे पस्तीस उमेदवारांना सध्या कागदपत्र म्हणजे या ठिकाणी डी व्हीसाठी सध्या बोलवण्यात आलं आहे PESA कंत्राटी भरती संदर्भात. तर आता एक प्रश्न या ठिकाणी उरतो का जे काही दोनशे पस्तीस उमेदवारांना नेमकी त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात नियुक्ती मिळणार का? तर त्या संदर्भात बघा पुढे ह्या ठिकाणी काय म्हटलेलं आहे का संबंधित जे काही दोनशे पस्तीस उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांना ह्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि उपस्थित राहिल्यानंतर मूळ कागदपत्राची तुम्हाला स्वतंत्र फाईल त्या ठिकाणी घेऊन जायची आहे. त्यानंतर बघा एक संच जो आहे तो झेरॉक्स संच ठेवायचा आहे संपूर्ण डॉक्युमेंटचा. आणि ह्या ठिकाणी बघा मुद्दा क्रमांक पाच नमूद केलेल्या पडताळणीचा नमुना लीगल साईजवर ह्या ठिकाणी सोबत ठेवावा आणि तो सध्या बघा नोंद करू नये असं देखील म्हटलेलं आहे. तर ह्याच्या पुढे जे काही पुढील सूचना आहे तर ती सूचना महत्त्वाची असणार आहे. तर इथं बघा जी ई नंबरची सूचना इथं देण्यात आली आहे तर ती सूचना काय आहे तर बघा कागदपत्र पडताळणीअंती पात्र ठरलेल्या उमेदवारास कंत्राटी पद्धतीने नियुक्तीपदी नियुक्ती हवी आहे का, म्हणजे जे काही कंत्राटी पद्धतीने रिक्तपदी नियुक्ती हवी असल्यास पडताळणीच्या दिवशी विनंती अर्ज आणि सहमतीपत्र लिहून द्यायचे आहे. अर्ज सहमतीपत्राची स-, जी काही प्रत आहे तर ती देखील बघा सोबत जोडलेली आहे. तो नमुना देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. हे संपूर्ण पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला, अ, पोस्ट करतो, तेथे मिळून जाईल. तर, अ, लिंक जी आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले, तेथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. तर हे इथं काय म्हटलेलं आहे का ज्यांना सध्या बघा नियुक्ती ह्या ठिकाणी बघा हवी असेल आणि जे उमेदवार इथं बघा कागदपत्र पडताळणी अंती पात्र जर ठरले, म्हणजे त्यांचं संपूर्ण डॉक्युमेंट व्यवस्थित असेल, पात्र आहे, तर अशा उमेदवारांना महत्त्वाचं इथं विनंती अर्ज आणि सहमतीपत्र सध्या बघा लिहून द्यायचं आहे का तुम्हाला इथे जी काही कंत्राटी पद्धतीने रिक्तपदी नियुक्ती हवी आहे अशा संदर्भात आपल्याकडनं विनंती अर्ज आणि सहमतीपत्र सध्या त्या ठिकाणी, अ, लिहून घेणार आहे. जर ह्या ठिकाणी तुम्ही लिहून दिलं तर तेव्हाच तुम्हाला कंत्राटी पद्धतीने रिक्तपदी नियुक्ती त्या ठिकाणी मिळणार आणि ज्यांना नियुक्ती त्या ठिकाणी नाही पाहिजे तर त्या संदर्भात देखील ह्या ठिकाणी जे काही नियुक्ती नाही पाहिजे अशा संदर्भात तुम्हाला तिथे विनंती अर्ज सध्या, अ, द्यायला पडेल. तर सध्या तरी ज्या उमेदवारांना कंत्राटी PESA भरतीमध्ये नियुक्ती हवी असल्यास त्यांना विनंती अर्ज आणि सहमतीपत्र हे त्याच वेळेला तिथं बघा तुम्हाला लिहून द्यायला पडेल, जेणेकरून पुढची जी काही प्रक्रिया असेल नियुक्ती आदेश संदर्भात तर ते त्या ठिकाणी होणार आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे सध्या जे काही डॉक्युमेंट आहे तर ते डॉक्युमेंट म्हणजे तुम्हाला कोणकोणते इथं बघा कॅरी करायचे आहे. तर जे उमेदवारांचं या ठिकाणी, अ, स्वतःच्या जी काही फाईल असेल तर ती फाईल सध्या बघा लावायची आहे डॉक्युमेंटची. स्वघोषणापत्र असेल, लहान कुटुंब प्रमाणपत्र नमुना असेल, त्यानंतर, अ, जे काही, अ, इथे एक ह्या ठिकाणी बघा कागदपत्र पडताळणी नमुना लिगल साईजमध्ये पडताळणी नमुन्यातील मुद्द्यावर बघा फाईलवर क्रमांक छायांकित प्रतीसह स्वछायांकित करून लावावा. त्यानंतर जे काही मार्गदर्शक सूचना आहे, पात्र उमेदवारांचा विनंती अर्ज असेल, बंधपत्र आणि नमुना असे ह्या ठिकाणी सोबत तुम्हाला, अ, जे काही आहे तर ते सध्या जोडायचं आहे. तर आता इथे बघा महत्त्वाचं जे काही यादी आहे तर ती यादी देखील दाखवतो तुम्हाला. आता ही जी यादी आहे तर ही यादी किती आहे, दोनशे पस्तीस उमेदवारांची इथे यादी आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण बघा इथे जे काही गुणानुक्रम कुठून स्टार्ट झाला तर अकराशे सत्याऐंशी म्हणजे अकराशे सत्याऐंशी नंबरवरून सध्या जे काही, अ, गुणानुक्रम आहे, मेरिट जी आहे तर ती सध्या इथून सध्या सुरुवात झाली आहे. आणि ह्याच्यामधले जे सध्या टेटचे इथं हायेस्ट आहे तर टेटचा हायेस्ट इथं बघा सेवन्टी नाईन जे काही मार्क आहे तर तिथून सध्या सुरुवात झाली आहे एक ते पाच या वर्गासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता. तर त्या संदर्भात इथे जे संपूर्ण आता, अ, गुणानुक्रम असेल, त्यानंतर इथं बघा परीक्षार्थीचे नाव म्हणजे जे उमेदवारांचं नाव आहे तर इथे तुमचं नाव असेल तर एकदा तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. जातीचा प्रवर्ग दिलेला आहे, त्यानंतर संपूर्ण शैक्षणिक जी माहिती असेल, डी एड असेल, त्यानंतर PESA रहिवासी आहे का, यस नो, संपूर्ण जी काही डिटेल्स आहे तर ती डिटेल्स इथे दिलेली आहे.
त्यानंतर बघा तुम्ही क्वालिफाय क-, कोणकोणते एक्झाम झाले आहे त्या संदर्भात. त्यानंतर इथं शेरा दिला आहे, वुमन असेल किंवा मग तुम्ही जनरलमध्ये बघा, अ, ह्या ठिकाणी आता रिझर्वेशन महिला यांच्यामध्ये त्यांनी सध्या फॉर्म भरलेला होता, त्याच्यामुळे इथे शेरा अशा पद्धतीने देण्यात आला आहे. तर ही जी यादी आहे तर ती यादी बघा, संपूर्ण यादी तुम्ही एकदा चेक करून घ्या. तर ही यादी आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होईल, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर इथे जे संपूर्ण बघा यादी जी आपण ही पहिली यादी बघितली तर ही यादी होती गट क्रमांक म्हणजे या ठिकाणी बघा एक ते पाच वर्गासाठी हे जे यादी आहे तर ती यादी होती. त्यानंतर पुढील जो सहा ते आठ यासाठी इथे जे पुढची यादी आहे तर ही जी यादी आहे ती देखील तुम्ही बघून घ्या. गट जो असेल सहा ते आठसाठी जे पात्र असेल तर त्या उमेदवारांना मात्र इथे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला कंत्राटी स्वरूपात पेसा जी काही शिक्षक भरती आहे त्याच्यामध्ये नियुक्ती हवी असल्यास तुम्हाला संमतीपत्र आणि विनंती अर्ज त्याच ठिकाणी सध्या बघा लिहून द्यायला पडेल. तर त्या संदर्भात जो काही अर्ज नमुना असेल तर तो देखील आपण तुम्हाला पुढे दाखवतो. आता हे, हे जे दे-, देण्यात आलं आहे सांगितल्याप्रमाणे उमेदवाराची जी काही पडताळणी सूची आहे तर ही तुम्हाला ए फोर साईजवरती बघा प्रिंट करून घ्यायची आहे. ह्याची एक प्रिंट करा आणि ती सध्या सोबत घेऊन जा. म्हणजे ह्या ठिकाणी जे काही तुम्हाला, अ, डॉक्युमेंट असेल तर ते तुम्हाला जोडले आहे किंवा नाही, तर संपूर्ण जे काही डॉक्युमेंट असेल तर ते तुम्हाला इथे जोडायचं आहे. आता हे डॉक्युमेंट कोणकोणते लागणार त्या संदर्भात संपूर्ण इथं डिटेल्स देण्यात आली आहे. तुमचं जे काही, अ, बुद्धिमत्ता चाचणी असेल, टेटचं गुणपत्रक, टी ई टीचं गुणपत्रक प्रमाणपत्र, पेपर एक दोन असेल, सी टी एट असेल तुमचं, तर त्या संदर्भात शालांत जे काही, अ, परीक्षा गुणपत्रक असेल, माध्यमिक उच्च माध्यमिकचे संपूर्ण गुणपत्रक प्रमाणपत्र, डी एड बी एड संदर्भात तुमचे, अ, या ठिकाणी गुणपत्रक प्रमाणपत्र, पदवी असेल, पदविका असेल, व्यावसायिक अर्हता संदर्भात जे काही गुणपत्रक प्रमाणपत्र, पी जी असेल त्या संदर्भात देखील, त्यानंतर जात प्रमाणपत्र असेल, एक तिथं बघा, अ, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, समांतर आरक्षणामध्ये असेल तर त्या संदर्भात प्रमाणपत्र, पेसाचा जो काही, अ, दाखला आहे, पेसा सर्टिफिकेट ते देखील लागेल. त्यानंतर बघा इथे जे काही पुढे विवाह नोंदणी संदर्भात महिलांसाठी जर तुम्ही महिला उमेदवार असाल तर त्यासाठी विवाह नोंदणी संदर्भात तुम्ही नोंद केली असेल तर त्या संदर्भात दाखला. त्यानंतर इथे लहान कुटुंबाचा प्रतिज्ञापत्र, अ, या ठिकाणी बघा उमेदवाराचा शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, जन्म दिनांक संदर्भात आहे आणि वय संदर्भात इथं विचारलेलं आहे. तर अशा ह्या बेसिक गोष्टी सध्या तुम्हाला घेऊन जायचं आहे. आता हे स्वघोषणापत्र देखील आहे, तर हे स्वघोषणापत्राचं तुम्ही प्रिंट करून घ्या, हे संपूर्ण जे काही असेल ते भरून घ्या, खाली सही वगैरे असते, इथं फोटो आहे, हे तुम्ही संपूर्ण करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचं हे लहान कुटुंब संदर्भात, अ, नमुना आहे, हा देखील तुम्ही ए फोरवरती प्रिंट करा आणि हे संपूर्ण असेल तर हे, हे भरून घ्या.
बरोबर. त्यानंतर हे संपूर्ण नमुना आहे, तर हे आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तर इथं बघा आता हे संपूर्ण जे आहे शिक्षक भरती संदर्भात कागदपत्र पडताळणी नमुना, तर हा तुम्हाला ए फोर साईजवरती सध्या बघा प्रिंट करून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही डिटेल्स असेल तर ती डिटेल्स तुम्हाला भरून घ्यायची आहे. ह्याच्यात बघू शकता तुम्ही टक्केवारी किती आहे, काय आहे, त्या संदर्भात संपूर्ण इथे एक प्रकारे हा फॉर्मच या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर ह्याची तुम्ही प्रिंट करून घ्या. त्यानंतर संपूर्ण जो काही अभिप्राय असेल तर ते त्या ठिकाणी बघा तुम्हाला ह्या संदर्भात कळवतील. त्यानंतर इथे जे काही सूचना होत्या तर त्या सूचना देखील देण्यात आल्या आहे. तर त्या सूचनेमध्ये बघा जे काही डिटेल्स आहे तर ती संपूर्ण इथे देण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामधलं जे सांगितल्याप्रमाणे मागच्याप्रमाणेच ह्या ठिकाणी सूचना ह्या देण्यात आल्या आहे. काय त्यांची पात्रता पाहिजे, काय नाही पाहिजे, त्या संदर्भात हे संपूर्ण डिटेल्स इथे देण्यात आलं आहे. आता विनंती अर्ज महत्त्वाचा आहे, तर हा बघा विनंती अर्ज आहे. तर हा विनंती अर्जाची तुम्हाला ए फोर साईजवरती प्रिंट करून घ्या, बरोबर. त्यानंतर इथं तुम्हाला फोटो लावायचा आहे आणि ज्यांना सध्या नियुक्ती हवी असेल तर अशाच उमेदवारांनी इथे जे काही नियुक्ती संदर्भात हा अर्ज आहे तर तो अर्ज करायचा. कारण इथे विषय देखील बघा, जिल्हा परिषद जे काही पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळेमध्ये रिक्त पदावर पेसा क्षेत्रातील शिफारसपात्र उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणीनंतर पात्र ठरलेल्या उमेदवारांना तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी नियुक्ती देण्याबाबत अशा संदर्भात आहे. तर इथे तुमचं नाव संपूर्ण हे डिटेल्स तुम्ही भरून घ्यायचं आहे. तर हा महत्त्वाचा अर्ज असणार आहे. त्यानंतर बंधपत्र म्हणजे हमीपत्र आहे, तर हमीपत्र देखील तुम्हाला इथे सध्या हे भरून द्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही अटी शर्ती असेल ते तुम्हाला मान्य आहे. अशा संदर्भात इथं जे काही हमीपत्र आहे त्या पदासाठी कंत्राटी शिक्षक भरती साठी तर हे एक तुम्हाला तिथं भरून द्यायला पडेल. तर सध्या हे सद संपूर्ण जे काही डॉक्युमेंट आहे तर हे डॉक्युमेंट तुम्हाला प्रिंट करून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचा हा विनंती अर्ज आहे, हा देखील तुम्हाला भरून द्यायचा आहे. त्यानंतर जे काही चेकलिस्ट असेल तर ते चेकलिस्ट संदर्भात हा अर्ज आहे, तर तो अर्ज देखील तुम्ही प्रिंट करून घ्या. कागदपत्र पडताळणी नमुना, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण जो काही अभिप्राय असेल तर तो इथे सध्या नमूद करायचा आहे. तर अशी ही एक महत्त्वाची डिटेल्स होती. डिटेल्स जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यांचं सध्या दोनशे पस्तीस ह्या ठिकाणी जे उमेदवार आहे ज्यांचं नाव आलं असेल तर त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात तुम्ही अवश्य त्या ठिकाणी जा, जेणेकरून पुढचे जे काही कंत्राटी भरतीमध्ये तुम्हाला नियुक्ती पाहिजे असेल तर त्या संदर्भात हे महत्त्वाचं जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आलं आहे कागदपत्र पडताळणी संदर्भात, तर या ठिकाणी वीस नऊ दोन हजार चोवीसला संपूर्ण काही डॉक्युमेंट झाल्यानंतर तुम्हाला त्याच ठिकाणी नियुक्ती पाहिजे असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण जे काही अर्ज असेल किंवा मग विनंती अर्ज असेल तर तिथं तुम्हाला भरून घेण्यात येणार आहे. कारण इथे जी काही सूचना आहे त्या पद्धतीने इथे संपूर्ण जे काही कंत्राटी पद्धतीने नियुक्ती हवी असल्यास तुम्हाला विनंती अर्ज आणि संमती अर्ज ह्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या भरून द्यायला पडेल. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. हे संपूर्ण डॉक्युमेंट फाईल जी काही असेल आणि हे पत्र त्यानंतर जे काही विनंती अर्ज असेल संपूर्ण तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला पोस्ट करतो, तेथे जाऊन तुम्ही ही प्रिंट डाउनलोड करा, इतरांना देखील शेअर करा आणि जे काही डॉक्युमेंट असेल ते प्रिंट करून व्यवस्थित भरून घ्या. तर अशा पद्धतीने एक महत्त्वाचं ही अपडेट होती. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.